श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज 28 डिसेंबर गुरुवार आलेला आहे आणि याच दिवशी आज गुरु पुष्य नक्षत्र देखील आलेलं आहे. गुरु पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ नक्षत्र मानलं जातं. आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. आपण गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि त्याचबरोबर गुरु पुष्य नक्षत्रावर देखील आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न व्हावी यासाठी आपण काही उपाय आणि सेवा हे करत असतो. गुरुपुष्य नक्षत्र या नक्षत्रावर आपण सोने खरेदी केली तर सौख्य प्राप्त होते. मौल्यवान वस्तूंची खरेदी केली तर ती चांगली टिकते, सुख देते अशी काही लोकांची श्रद्धा असते. याचबरोबर या दिवशी आपल्याला ह्या काही वस्तू या कोणालाही चुकूनही द्यायच्या नाही आहे. कोणीही कितीही मागितल्या तरीसुद्धा आपल्याला ह्या वस्तू कोणालाही द्यायच्या नाही. तुम्ही जर का ह्या वस्तू दुसऱ्यांना दिल्या तर तुमच्या घरातनं लक्ष्मी काढता पाय येईल, तुमच्या घरामध्ये अलक्ष्मी राज्य करेल. अशा ह्या वस्तू कोणत्या आहे हे पाहण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. जेव्हाही मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. गुरुपुष्य नक्षत्रावर गुरुपुष्य योगावर मंत्र साधना केली तर ती सिद्ध होते, फलदायी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. तसेच या योगावर नदी स्नान केले तर महान पुण्य प्राप्ती होते. निदान गुरुपुष्य योगावर नीती, प्रामाणिक, उद्योगी, निर्व्यसनी राहण्याचा संकल्प करून कृतीत आणून आपण आपल्या आयुष्याचे सोने बनवू शकतो. आपल्याला जर का या दिवशी तीर्थस्थानी नदी स्नानात आपल्याला जर का स्नान करणे शक्य नसेल तर आपण घरी पाण्यामध्ये गंगाजल टाकून, गोमतीर टाकून या पाण्याने देखील आंघोळ करू शकतो. गुरुपुष्य योग या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिच्या काही सेवा करत असतो, उपासना करत असतो. या दिवशी आपण आपल्या उंबरट्यावर हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची देखील आराधना करायची आहे, इष्टदेवतेची देखील आराधना, मंत्रसाधना आपल्याला करायची आहे. आता या दिवशी बघा, आपल्याला चुकूनही धने कोणालाही द्यायचे नाही आहे. धणे ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारी वस्तू आहे. धणे जर का आपण चुकूनही कोणाला दिले तर बघा आपल्या धनाची हानी होते. यासाठी धणे कोणालाही द्यायचे नाही. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे लवंग. लवंग ही देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपण प्रत्येक पूजेमध्ये लवंग ही पूजेसाठी ठेवत असतो. अशी ही अतिशय प्रिय असलेली लवंग आपल्याला चुकूनही कोणालाही द्यायची नाही आहे. यानंतरची पुढची वस्तू म्हणजे बघा झाडू. लक्ष्मी ही लक्ष्मीसुद्धा आपल्याला आज कोणालाही चुकूनही द्यायची नाही आहे.
त्यानंतर आपण इतरांच्या कार्यक्रमाला जात असतो, लग्नाला जात असतो किंवा पूजेला जात असतो, गृहप्रवेशाला जात असतो, वास्तुशांतीला जात असतो. अशा वेळी आपण त्यांच्यासाठी काही ना काही भेट स्वरूपात वस्तू घेऊन जात असतो आणि या वस्तूंमध्ये आपण चुकून देवांची वस्तू घेऊन जात असतो. तर आपल्याला कुठल्याही देवांची वस्तू त्यांना भेट म्हणून द्यायची नाही आहे. त्यातल्या त्यात माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो, अन्नपूर्णा देवीचा फोटो किंवा मूर्ती आपल्याला चुकूनही कोणालाही या दिवशी तरी भेट म्हणून द्यायची नाही आहे. यामुळे आपल्याला घरातनं लक्ष्मी ही दुसऱ्यांच्या घरात किंवा दुसऱ्यांच्या इथे जात असते. त्यामुळे चुकूनही या दिवशी आपल्याला भेट म्हणून माता लक्ष्मीची मूर्ती किंवा अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही आपल्याला द्यायची नाही आहे. यानंतर दूध, साखर, मीठ या वस्तू देखील आपल्याला या दिवशी कोणालाही द्यायच्या नाही आहे. कोणी कितीही आग्रह केला किंवा कोणी कितीही तुमच्या जवळचे असले, आजूबाजूचे असले तरीसुद्धा या दिवशी त्यांनी ह्या वस्तू मागितल्या तरी त्यांना क्षमा प्रार्थना करायची आहे आणि त्यांना ह्या दिवशी या वस्तू चुकूनही द्यायच्या नाही आहे. गुरुपुष्यामृत योगात सोने खरेदी करण्याची प्रथा आहे, कारण सोन्याला शुद्ध, पवित्र आणि अक्षय धातू असं मानलं जातं. त्यामुळे या नक्षत्रात सोनं खरेदी करणं शुभ मानलं जातं. या नक्षत्रात वाहन, घर, जमीन आणि वही खातं खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी घर, मंदिराचं बांधकाम सुरू करणं देखील शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्हाला जर का सोने खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारी 2 रुपयाची हळद देखील खरेदी करू शकतात. ही हळद खरेदी केल्यानंतर ती सर्वात प्रथम तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर ठेवायची आहे. तिची तुम्हाला पूजा करायची आहे आणि यानंतरच ती तुम्हाला उपयोगात आणायची आहे. यानंतर तुम्ही हरभरा डाळ देखील या दिवशी खरेदी करू शकतात. बघा, या दिवशी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेल्या वस्तू तुम्हाला चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीये, कारण या सर्व वस्तू लक्ष्मीकारक आहे. या वस्तूंमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि त्यामुळे तुम्ही या वस्तू जर का चुकूनही कोणाला दिल्या तर तुमच्या घरातनं लक्ष्मी ही काढता पाय घेणार आहे, तुमच्यावर लक्ष्मी नाराज होणार आहे. त्यामुळे या वस्तू चुकूनही तुम्हाला या दिवशी कोणालाही द्यायच्या नाहीये. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.